महसूल विभाग हा थेट सर्वसामान्यांच्या जीवनाशी जोडला गेलेला विभाग आहे. महसुली अधिकारी कर्मचाऱ्यांनी अधिक संवेदनशीलतेनं आणि चांगल्या संवादानं काम करून जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करावा, असं आवाहन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. राहाता येथे महसूल विभागातर्फे आयोजित महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास माजी मंत्री आणि अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अण्णासाहेब म्हस्के पाटील, अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, उपविभागीय अधिकारी माणिक आहेर, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, तहसीलदार अमोल मोरे, राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, भाजपचे अध्यक्ष रवींद्र गोंदकर आदी मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री विखे पाटील म्हणाले की महसूल मंत्री असताना महसूल पंधरवड्याची संकल्पना प्रथम राबवण्यात आली होती. त्याअंतर्गत सैनिक हो तुमच्यासाठी सारख्या नाविन्यपूर्ण उपक्रमांद्वारे सैनिकांचे प्रश्न सोडवण्यात आले. खंडकऱ्यांच्या जमिनीचे प्रश्न मार्गी लागले. शेती महामंडळाच्या जमिनी विविध शासकीय उपक्रमांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. गायरान जमिनींचा वापर घरकुलांसाठीही करण्यात आला. तसेच भोगवटा दोन मधील नोंदी भोगवटा एक मध्ये करण्यात आल्या असून महसूल सेवा अधिक सुलभ आणि पारदर्शक करण्यासाठी त्या ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करण्यात आल्या असल्याचं विखे पाटलांनी सांगितलं. नैसर्गिक आपत्तीच्या काळात महसूल कर्मचारीच नागरिकांना सर्वप्रथम मदत करण्यासाठी धाव घेतो, त्यामुळे या विभागाचे कार्य अधिक महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांनी पाणंद रस्त्यांकडे विशेष लक्ष द्यावं, तसेच ओढे नाल्यावरील अतिक्रमणे स्वतःहून दूर करावेत असं आवाहन देखील त्यांनी केलं. महसूल विभागाच्या अनेक सुविधा ऑनलाईन सुरू झाल्यानं पारदर्शी कारभार होण्यास मदत झाल्याचं समाधान विखे पाटलांनी व्यक्त केलंय.
नाही, खरं यापूर्वी महसूल दिनच फक्त साजरा व्हायचा. मी महसूल मंत्री झाल्यानंतर पहिल्या वर्षी आपण सप्ताह सुरू केला, पण त्याची व्याप्ती एवढी मोठी महसूल विभागाची, तर आम्ही शेवटी त्याचं रूपांतर पंधरवड्यात केलं. दुसऱ्या वर्षी पंधरवडा साजरा केला. त्याचे इतके चांगले परिणाम दिसत आहेत, कारण माणसाच्या जन्मान मृत्यूपर्यंत प्रत्येकाचा संबंध महसूल विभागाशी आहे आणि त्यामध्ये इतके धोरणात्मक निर्णय मग आपल्याला करता आले. लोकांच्या ज्या मागण्या आहेत, लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या की वर्षानुवर्ष काही निर्णय घेणं गरजेचं होतं, तुकडाबंदीचा निर्णय होता व नंतर खंड करण्याच्या जमिनीचा प्रश्न होता, दोन एक वर्ग दोन एक करण्याचा, खरेदी विक्री व्यवहार सुलभ झालेत, ऑनलाईन सगळं आता आपण आणण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं विशेष करून जे आपले सैनिक आहेत, जे सीमेवर आहेत किंवा जे शहीद झालेत किंवा निवृत्त झालेत, आमच्या शहीद ज्या आमच्या पत्नी आहेत सैनिकांच्या, तर फार यांचे गंभीर प्रश्न त्या गावात तयार झाले होते. पण मला आनंद आहे की आमचे महसूल खात्याची मंडळी गावोगावी जायला गेली, आणि ते प्रश्न मार्गी लागले. एक प्रकारचा एक लोकाभिमुख अशा प्रकारचा हा आता मला वाटतं कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि मला यावर्षीसुद्धा याबद्दल राज्याचे महसूल मंत्री बावनकुळेजी यांचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली. निश्चितपणे याचं चांगलं यश आपल्याला मागच्या दोन वर्षात पाहायला मिळालं आहे. यावर्षीसुद्धा त्या पद्धतीने चांगलं काम होईल अशी अपेक्षा आहे. एक आठवड्यात होणार नाही ते, परंतु मॅक्झिमम प्रयत्न राहील आपला की ह्या सगळ्या लाभार्थ्यांना केवळ काही किरकोळ कामांमुळं त्याच्या आधार कार्ड लिंक नसेल किंवा अशा बाकीच्या मुळं तो लाभापासून वंचित राहील, तर त्यांच्या सगळ्या लोकांची पूर्तता आता महसूल विभागाच्या मार्फत आपण त्या ठिकाणी त्या करण्याचा प्रयत्न होतोय. अतिशय स्तुत्य असा प्रकारचा उपक्रम आहे.
या कार्यक्रमात उत्कृष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात जात प्रमाणपत्र, सामाजिक अर्थसहाय्य योजनेचे लाभ, जिवंत सातबारा मोहीम, शर्तभंग जमीन नियमाकुल करणे, स्वामित्व योजनेअंतर्गत सनद, ॲग्रीस्टॅक योजनेतील शेतकऱ्यांना ओळखपत्र आणि भोगवटा दोनचे भोगवटा एकमध्ये रूपांतर करण्याचे आदेश पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. याचबरोबर अस्तगाव, चोळकेवाडी, पळसवाळ या तीन किलोमीटर शिवरस्त्याच्या मोजणी नकाशाचे वाटप करण्यात आले. संगमनेर तालुक्यातील जांभूळवाडी या नव्यानं घोषित महसुली गावाच्या अधिसूचनेचे वाटप देखील यावेळी ग्रामस्थांना करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात उपविभागीय अधिकारी माणिक आहेर यांनी एक ते सात ऑगस्ट दरम्यान राबवण्यात येणाऱ्या महसूल सप्ताहातील उपक्रमांची आणि नागरिकांना पुरवण्यात आलेल्या महसूल सेवांच्या फलनिष्पत्तीची माहिती दिली. Bureau report, S nine media, Rahata.